नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आजचा दिवस माझ्या सगळ्या गोडताईंना शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर माझं घर माझी शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, मला म्हणजे खूप छान वाटतंय. माझं घर माझी शेती म्हणजे इतकं सपोर्ट करताय, छान वाटतं. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता पहा. आज मी तुम्हाला सांगणार आहे कापूस शेतीविषयी. तर आज कापूस भरायला गाडी आली होती, मला व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. तर गाडी आली होती, अगदी 2-3 महिन्यापूर्वीच कापूस विकायचा होता, पण भाव वाढेल भाव वाढेल या आशेने आम्ही तो कापूस आज विकला आहे. पण भाव किती झाला काय झाला हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी जीवन कसं असतं काय असतं याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. कापसासाठी खर्च किती, लेबर, कापसाची वेचणी, फवारे, औषधं, खूप खर्च असतो आणि कापसाला काय भाव भेटला तर तुम्हाला शेवटपर्यंत बघायला भेटेल. तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज बनवली हावरीची चटणी, बघू शकता. यासाठी हावरी मी चांगली निसून घेतली, त्यात जे खडा माती असेल ते काढून घेतलं आणि ती अशी चांगली तव्यावर भाजून घेतली. खरपूस भाजून घ्यायची, अशी तडतड उडेपर्यंत ती भाजून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने हावरीची चटणी होती आणि खायला पण खूप छान लागते. तर मस्त अशी भाजून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये थोडी गार होऊ द्यायची. गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त लाल तिखट आणि मीठ टाकायचं आणि मिक्सरला ती बारीक करून घ्यायची. तर तुम्ही प्रवासाला सुद्धा ही चटणी नेऊ शकता आणि तशी जेवणाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशी रुचकर ही हावरीची चटणी लागते. बघा, मिक्सरमध्ये थोडी बारीक करून घेतली. तर तुम्हाला सुरुवातीला मी म्हटलेच होते की आज कापूस भरायला गाडी येणार आहे. तर बघू शकता गाडी आलेली आहे. तिथे गाडी बाहेर जायला जागा नसल्यामुळे मी घरातूनच खिडकीतून शूट केलेला आहे. तर अशा प्रकारे कापूस भरायचं काम चालू आहे. आम्ही अगदी 2-1 महिने थांबलो भाव वाढेल या अपेक्षेने, पण भाव काही वाढलेला नाही. बघू शकता. आता शेवटी आम्ही गाडी भरून दिली. आणि कापसासाठी इतका खर्च असतो, लेबर, फवारे, औषधं, सगळा खर्च मिळून जर थोडंफार शिल्लक राहिलं तर बरं वाटतं, पण इतकी वाट पाहूनही भाव काही वाढलेला नाही. त्यामुळे आता आम्ही गाडी भरून दिली.
बघू शकता. तर तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल की कापसाला भाव काय भेटला. तर आज रोजी 14/2 रोजी मी कापूस दिला आहे, त्या रोजी भाव आम्हाला भेटलेला आहे 7,000 रुपये. 7,000ने आम्ही तो कापूस दिला आहे. मैत्रिणींनो, घरामध्ये स्नेक प्लांट लावले मी. अगदी इतकं छोटं लावलेलं होतं, पण ते इतकं मोठं झालं आहे, बघू शकता. हे बघा, त्याच्या फांद्या इतक्या मोठ्या मोठ्या झाल्या इकडे. तरी मी काही कट करून बाहेर लावल्या. स्नेक प्लांट लावलेलं खूप शुभ असतं असं म्हणतात आणि छान पण दिसतं ते. बघू शकता केवढं मोठं झालं आहे ते. पण आता हे जर कट केलं तर काय खराब नाही होणार का? तुम्ही मला जर कुणाला माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, छान आलं आहे, पण ते जरा असंही झालं, मोठं खूप झालं. हे का बाहेर सुद्धा लावलेले मी कुंड्यांमध्ये, तेच काढून लावलं आहे. खूप वाढतंय ते. बघू शकता माझ्या कुंड्या. तर कसं वाटले तुम्हाला माझे घरातले झाडं? अजून बरेच लावायचे. कुंड्या तिकडे आणून पडलेल्या आहे मोकळ्या, बघू शकता तिकडे लावायचे राहिलेले आहेत, पण आता झाडं आणावं लागेल.